नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. शहादा शहरात भीषण आग, आगीत 10 दुकानांची राख रांगोळी. धुळ्यातील एका उद्योजकाच्या घरात चोरट्यांची हातसफाई. मोहाडीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची 19 फेब्रुवारीला होणार उभारणी. जागेवरच कराचा भरणा केल्याने धुळ्यातील 3 जणांवरील कारवाई स्थगित. धुळ्यातील महिला महाविद्यालयात राष्ट्रीय चर्चासत्र संपन्न. भगवान विश्वकर्मा यांचा उत्सव उत्साहात साजरा. धुळ्यातील डॉक्टर पारा घोगरे विज्ञान महाविद्यालय येथे वार्षिक स्नेहसंमेलन स्पंदन 2025 कार्यक्रम उत्साहात संपन्न. श्री सद्गुरू गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त धुळ्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. शिवजन्मोत्सवानिमित्त धुळ्यातील बाजारपेठेत शिवप्रेमींची वस्तू खरेदी करण्यासाठी एकच गर्दी. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात आगीने रौद्ररूप धारण केल्याने 10 दुकानांची राखरांगोळी झाली. या आगीत कुठलीच जीवितहानी नाही, मात्र दुकानदारांचं, व्यावसायिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं वृत्त आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात काल सोमवारी सकाळी भीषण आगीची घटना घडली. अचानक लागलेल्या या आगीत 8 ते 10 दुकाने जळून खाक झाली. यात गॅरेज, इलेक्ट्रॉनिक वस्तूंची दुकाने आदी मंडप साहित्य विक्रीच्या दुकानांचा समावेश आहे. त्यामुळे या ठिकाणी उभा असलेला एक ट्रक देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. आग लागण्याची घटना कळताच शहादा नगरपालिकेच्या अग्निशमन बंबाद्वारे आग विझवण्यात यशस्वी प्रयत्न झाले. या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र दुकानदारांसह व्यावसायिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. Dhule शहरात चोरट्यांनी चांगलाच उच्छाद मांडल्याने दिवसाआड चोऱ्या होत असल्याचा प्रकार समोर येत आहे. आज सकाळी देखील वलवाडी परिसरातील धनदाई कॉलनीतील राहणाऱ्या उद्योजकाच्या घरी चोरी झाल्याचं समोर आलं. यामुळे परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. Dhule शहरातील जिल्हा क्रीडा संकुल देवपूर समोर असलेल्या धनदाई नगरात प्लॉट नंबर 16 येथे उद्योजक चेतनकुमार दिलीपराव सोनवणे यांच्या धुळेतील MIDC येथे बिस्किट बनवण्याचा कारखाना आहे. ते कुटुंबियांसह काही कामानिमित्त बाहेरगावी गेले असता चोरट्यांनी बंद घराची संधी साधत रात्रीच्या सुमारास घराचा कडी कोंडा तोडून घरात प्रवेश केला. घरातील कपाटात ठेवलेले 15,000 रुपयांची रोकडसह 10,000 रुपयांच्या आदी वस्तू लंपास करून चोरट्यांनी पोबारा केला. हा प्रकार आज सकाळी परिसरातील नागरिकांना कळताच त्यांनी घरमालकासह पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याला या संदर्भाची माहिती दिली. पोलीस ठाण्याचे पोलीस पथक, ठसेतज्ज्ञ, श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. याप्रसंगी पोलीस कॉन्स्टेबल हेमंत पवार, अविनाश साळवे तसेच ठसेतज्ज्ञ API Vinod Kharat, police हवालदार प्रकाश भाऊसाहेब, फोटोग्राफर प्रशांत माळी आदी उपस्थित होते.
मी चेतन कुमार सोनवणे, प्लॉट नंबर 16, द्वारकामाई बंगलो, धनदाई नगर, स्टेडियम चौक, Dhule. आज सकाळी 7:30 वाजता आमच्या कामवाल्या बाई आल्या असता त्यांना कुलूप तोडलेले दिसले. त्यांनी मला कळवले. मी बाहेरगावी असल्यामुळे साधारण 8:30पर्यंत मी आलो. आल्यानंतर पोलीस स्टेशनला कळवले. पोलीस स्टेशनवरून संबंधित कर्मचारी इथं दाखल झाले. त्यानंतर त्यांनी फिंगरप्रिंट आणि डॉग स्क्वॉडसाठी इन्फॉर्म करून आता ते आमच्या इथं आलेले आहेत. कोणीतरी अज्ञात व्यक्ती आमच्या घरात घुसून साधारण काही कॅश, सुट्टे कॉईन असतात ते आणि चांदीचा गणपती अशा स्वरूपातलं चोरी आमच्या इथं झालेली दिसते. पोलीस सहकार्य करीत आहेत आणि आम्ही समाधानी आहोत. धन्यवाद.
Dhule शहरातील मोहाडी उपनगरात यंदा अभूतपूर्व शिवजन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 18 फेब्रुवारी रोजी राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं आगमन होत आहे. या निमित्ताने भव्य मिरवणूक तर दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी शिवजयंतीनिमित्त शिवस्मारक चौकात पुतळा स्थापना व सायंकाळी शिवजन्मोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्यात जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन मोहाड येथील श्री शिवस्मारक समितीतर्फे पत्रकार परिषदेतून करण्यात आलं आहे.
साक्री रोडवरील Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेला श्री शिवस्मारक समितीचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक राजेश पवार, उपाध्यक्ष विठ्ठल गावडे, कार्याध्यक्ष परवीन पवार, सचिव योगेश पाटील आदी सदस्य उपस्थित होते. कार्याध्यक्ष परवीन पवार यांनी सांगितले की सन 2020मध्ये मोहाडी उपनगरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी आम्ही नागरिकांशी चर्चा करून समिती स्थापन केली. त्यानंतर राज्य शासनाच्या सर्व 21 परवानग्या मिळवल्या. लोकसहभागातून 30 लाखांचा निधी गोळा करून शिवरायांचा 1500 किलो वजनाचा ब्रांज धातूचा 12.5 फूट उंच अश्वारूढ पुतळा बनवण्यात आला. तो शिल्पकार समरथ पाटील यांनी साकारला आहे. याबरोबरच शिवस्मारकासाठी महानगरपालिका फंडातून 40 लाख रुपयांचा निधी मिळाला. विविध परवानग्या व निधी मिळवण्यासाठी व इतर पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले. त्यानंतर सन 2023मध्ये भूमिपूजन करण्यात आले. येत्या 19 फेब्रुवारी 2025 रोजी शिवजयंतीनिमित्त सकाळी शिवस्मारक चौकात पुतळा स्थापना व सायंकाळी शिवजन्मोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्यात जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन देखील शिवस्मारक समितीतर्फे पत्रकार परिषदेतून करण्यात आलं आहे.
माझं नाव प्रवीण ईश्वर पवार, लोकनियुक्त सरपंच, रानमळा. मोहाडी उपनगरामध्ये शिवस्मारक समिती मोहाडी अध्यक्ष राजेश पवार व सहकाऱ्यांच्या वतीनं दिनांक 18 तारखेला गोंदूर इथून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा मोहाडी उपनगरामध्ये आगमन होणार आहे. 18 तारखेला सायंकाळी ढोल ताशांच्या गजरामध्ये, डीजेच्या वाद्यामध्ये संपूर्ण मोहाडी उपनगरामध्ये पुतळ्याची मिरवणूक निघणार आहे. त्यामध्ये लोक पूजा अर्चा हार सर्व त्यामध्ये घालतील आणि 19 तारखेला पुतळा चबुतऱ्यावर आम्ही स्थानापन्न करणार आहोत. शिवजयंती उत्साहामध्ये मोहाडीमध्ये होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि राहिलं पुतळ्याचं उद्घाटन समारंभ सोहळा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उरलेली कामं, लोक म्हणजे विकासाची कामं, या चबुतऱ्याच्या सुशोभीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर भविष्यामध्ये त्यांच्या हातून उद्घाटन होणार आहे.
मालमत्ता कर वसुलीसाठी Dhule मनपाने चांगलीच कंबर कसली आहे. त्यामुळे मोठमोठ्या थकबाकीदारांवर जप्तीची कारवाई केली जात आहे. त्यात शहरातील विविध ठिकाणी कारवाईसाठी गेले असता 3 जणांनी जागेवरच सुमारे 3 लाखांचा कर भरल्याने कारवाई स्थगित करण्यात आली. थकबाकी वसुलीसाठी मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनात व अतिरिक्त आयुक्ता करुणा डहाळे मॅडम, उपायुक्ता शोभा बाविस्कर, स्वालिया मालगावे, प्रांजली मुंडे यांच्या मार्गदर्शनात जप्ती पथके नेमण्यात आले आहेत. त्यानुसार काल सकाळी मनपाने जप्ती पथक मनोहर टॉकीज येथील हॉटेल तिरुपती येथे कारवाईसाठी गेले. मात्र जप्तीची कारवाई टाळण्यासाठी संबंधित हॉटेल मालकाने जागेवरच 50,000ची रोख रक्कम व 1.5 लाखांचा धनादेश दिल्याने ही कारवाई जागेवर स्थगित करण्यात आली. त्यानंतर चाळीसगाव रोड परिसरातील जयशंकर कॉलनीतील अब्दुल यांच्याकडे 92,592 एवढी थकबाकी होती. जप्ती पथक धडकताच त्यांनी महापालिकेत जाऊन कराचा भरणा केल्याने सदर कारवाई स्थगित करण्यात आली. त्यानंतर चाळीसगाव रोड परिसरातील जयशंकर कॉलनीतील अब्दुल यांच्याकडे 92,592 इतकी थकबाकी होती. जप्ती पथक धडकताच त्यांनी महानगरपालिकेत जाऊन कराचा भरणा केल्याने सदर कारवाई स्थगित करण्यात आली. तर निहाल यांनीही 20,000 रुपयांची थकबाकी भरल्याने कारवाई स्थगित करण्यात आली. ही कारवाई वसुली अधीक्षक जाधव, अनिल सुडके, रवींद्र बडगुजर, अशोक मंगेडकर, शरीफ तांबोळी, बशीर मुर्तजा, पप्पू वराडे आदींनी केली. दरम्यान नागरिकांनी मालमत्ता कर व पाणीपट्टी भर करून जप्तीची कटू कारवाई टाळावी असं आवाहन महानगरपालिकेच्या जप्ती पथकातर्फे करण्यात आलं आहे.
आज तुम्ही कारवाई करण्यासाठी आले आणि काय झाले बोला. बोला. बोला कारवाई कर.
Dhule महानगरपालिका महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशान्वये ज्या मोठ्या प्रमाणात थकबाकी असेल त्या ठिकाणी कारवाईसाठी जप्ती पथकं नेमण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 6/2/2025 रोजी मनोर टाकीजवळील तिरुपती हॉटेल यांच्याकडे 2,19,339 रुपयाचा थकबाकी असल्याने आम्ही कारवाईसाठी आलो असता मालमत्ताधारक प्रकाश भिक्षन अग्रवाल यांनी 50,000 रुपयेचा रोख भरणा करून उर्वरित धनादेश दिल्याने सदरची कारवाई स्थगित करण्यात आलेली आहे. तरी Dhule शहरातील इतर मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असेल त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती. सदर कारवाईसाठी वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक अनिल सुडके, बशीर मुर्तुजा, रवींद्र बडगुजर, बशीर जमील अन्सारी, अशोक मंगीडकर, शरीफ तांबोळी आदींनी सदरची कारवाईसाठी केली आहे.
वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळाचे कला व वाणिज्य महिला महाविद्यालय Dhule येथे आज सकाळी भारतीय महिलांची विविध क्षेत्रातील प्रगतीची वाटचाल या संदर्भात एक दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय महिलांनी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक व वैज्ञानिक क्षेत्रामध्ये मोठं यश मिळवलंय. स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडात महिलांनी विविध क्षेत्रात आपले स्थान प्रस्थापित करून देशाच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचललेला आहे. शिक्षण, व्यवसाय, उद्योजकता, कला, साहित्य, विज्ञान, राजकारण आणि क्रीडा क्षेत्रातील महिलांची कामगिरी आशादायक असून त्यांनी नवी उंची गाठली आहे. आज या महिलांची कामगिरी सध्याच्या भावी पिढीला नक्कीच प्रेरणादायी आहे. या महिलांच्या कार्याची जाणीव विद्यार्थिनींना होणं गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर Dhule शहरातील कला व वाणिज्य महिला महाविद्यालय Dhule ते एक दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या चर्चासत्रात मराठी विभाग GTP महाविद्यालय नंदुरबारचे प्राध्यापक डॉक्टर माधव कदम, अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर S. J. Shaikh यांच्यासह कला, वाणिज्य व गृहविज्ञान महिला महाविद्यालय जळगाव डॉक्टर जयश्री नेमाडे यांनी मार्गदर्शन केलं.
भारतीय महिलांची विविध क्षेत्रातील प्रगतीची वाटचाल. क्षेत्र खूप आहेत, जसं क्रीडा आहे, आपल्याला माहिती आहे की PV Sindhu आहे, सायना नेहवाल आहे, नंतर मेरी कोम वगैरे आहेत. या महिलांची प्रगती आपल्याला त्याबद्दल माहिती आहे. त्यानंतर आमच्या या महाविद्यालयाच्या संस्थेच्या अध्यक्षा स्मिताजी अजमेरा, उपाध्यक्षा कमला बेगाजी कामेरकर, ज्यांनी ही संस्था स्थापन केलेली आहे त्या स्वर्गीय लोकनेत्या कमलाबाई अजमेरा, या ज्या विविध क्षेत्रातील ज्या महिला आहेत, अशा प्रकारे कल्पना चावला आहे की ज्यांनी अंतराळामध्ये काम केलेलं आहे. पहिल्या अंतराळ सुनीता विल्यम्स आहे. साहित्य क्षेत्रात असतील, गायन क्षेत्रात असतील, लता मंगेशकर, आशा भोसले, की ज्या महिलांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपली छाप सोडलेली आहे. अजूनही काही महिला असतील, राहीबाई पोरे वगैरे आहे, की यांनी देशासाठी काम केलेलं आहे. हा विषय निवडण्यामागे हेतू हाच होता आमचा की ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्व महिलांचं या ठिकाणी त्या संदर्भात चर्चा व्हावी आणि त्यांनी कशा पद्धतीने काम केलेलं आहे या सेमिनार त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्या संदर्भात साधक बाधक चर्चा व्हावी आणि या चर्चेमुळे आलेल्या सर्व इतर प्राध्यापकांना आणि माझ्या या सगळ्या विद्यार्थिनींना त्यांना त्याची मदत होणार आहे. भविष्यात ते देखील एक नागरिक होणार आहेत, त्यांच्यावर देखील काहीतरी चांगली जबाबदारी ही आली पाहिजे, त्यांनी सुद्धा जीवनामध्ये काहीतरी उत्तम काम केलं पाहिजे अशी आशा या सेमिनारच्या माध्यमातून मी व्यक्त करतो.
सुतार समाज सेवा मंडळ Dhule तसेच सोहळे सुतार समाज शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने भगवान श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त Dhule शहरातील मालेगाव रोडवरील दसेरा मैदान या ठिकाणून भव्य मिरवणूक काढण्यात आली.
भगवान श्री विश्वकर्मा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी समाजाचे अध्यक्ष AB वाघ, उपाध्यक्ष भटू बागुल, माजी महापौर KD मिस्त्री, कार्याध्यक्ष छगन वाडेकर, सेक्रेटरी दिगंबर वाडेकरसह सेक्रेटरी अशोक वाघ, खजिनदार विजय शेलार, बांधकाम समितीचे चेअरमन दीपक शेलार, तंटामुक्ती समितीचे चेअरमन राजेंद्र मोरे, शिक्षण समितीचे चेअरमन सुभाष वाडेकर, तांत्रिक सल्लागार स्वप्नील बागुल, माजी नगरसेवक दिनेश शार्दूल, किरण वाघ, किशोर शेलार, विजय वाघ, दीपक बागुल यांच्यासह असंख्य समाजातील पुरुष, महिला सहभागी होत्या.
जयंतीच्या दिवशी उत्सव असतो आणि त्या निमित्ताने आमचे नवयुवक मंडळ, शैक्षणिक मंडळ आणि रोड मंडळ म्हणून सगळे समाजाच्या वतीने महिला मंडळ, खास करून महिला मंडळाचा कार्यक्रम हा दरवर्षीप्रमाणे विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने आम्ही करत असतो आणि सर्व बांधव.
Dhule शहरातील श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे कैलासवासी कर्मवीर डॉक्टर पारा घोगरे विज्ञान महाविद्यालय Dhule ते वार्षिक स्नेहसंमेलन स्पंदन 2025 मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी Dhule राजकुमार उपासे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. Dhule शहरातील कैलासवासी कर्मवीर डॉक्टर पारा घोगरे विज्ञान महाविद्यालय Dhule ते प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील वार्षिक स्नेहसंमेलन स्पंदन 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी Dhule राजकुमार उपासे, श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्था धुळेचे उपाध्यक्ष डॉक्टर ST Patil, प्राचार्य डॉक्टर MV Patil, कलामंडळ प्रमुख डॉक्टर मधुसूदन अमृतसागर, उपप्राचार्य KM Borse आदी संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात सहभागी विद्यार्थ्यांनी सामाजिक, सांस्कृतिक असे कलाप्रकार सादर करून उपस्थित विद्यार्थ्यांना एक नवीन मोलाचा संदेश दिला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या या कलाप्रकारांना उपस्थित मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात दाद दिली.
का स्नेहसंमेलन आपल्यासाठीच असतो. राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर झालं की तुम्हाला स्नेहसंमेलन आठवतं, परंतु काय आहे की विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाच्या काही पाठपुराव्यांमुळे तुम्हाला वेळ कमी मिळतो आणि तयारीलाही वेळ कमी मिळतो, म्हणून तुमचा सहभागासाठी काही वेळेला थोडा निरुत्साह असतो. परंतु तरी तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या स्नेहसंमेलनासाठी सहभागी झाला, तो उत्साही वातावरणात इथे हे आयोजनाचा आपण कार्यक्रम करतो आहे. साहेब, आमच्या संस्थेची 1908ची स्थापना आहे, शिवाजी विद्याप्रसारक संस्था, आणि जवळजवळ आमच्याकडे फक्त डी फार्मसी, बी फार्मसी सोडलं तर सर्व शाखा आमच्याकडे आहेत. आश्रमशाळापासून, मराठी शाळापासून D.Ed, B.Ed, engineering, polytechnic, dental, medical, चित्रकला महाविद्यालय, इतर सर्व महाविद्यालय आमच्याकडे आहेत. आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय या वाक्याप्रमाणे आम्ही ग्रामीण भागासाठी विद्यार्थ्यांसाठी सर्व सुविधा संस्थेच्या माध्यमातून नेहमी उपलब्ध करून देतो. नेहमी या संस्थेचा उद्देश एकच राहिलेला आहे की गरीबातील गरीब जो विद्यार्थी असेल त्याला ही शिक्षणाची गंगा मिळावी. आणि मराठा बोर्डिंगच्या माध्यमातून ही 1908 साली वार्ड पद्धतीने म्हणजे एक एक वार्ड वेगवेगळ्या ठिकाणी बोर्डिंगच्या मुलांना जेवणाची सोय करून दिली जायची त्या काळामध्ये. अशा पद्धतीने या संस्थेची 1908च्या साली स्थापना झालेली, म्हणजे आज आपल्याला 123 वर्ष जवळपास पूर्ण झाले. या एवढ्या जुन्या संस्थेमध्ये तुम्ही कार्यरत आहात विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नशीबवान आहात. आणि ही जी बिल्डिंग बाजूला आहे, उपराष्ट्रपतींच्या हस्ते ऑडिटोरियम आणि या बिल्डिंगचं उद्घाटन त्यावेळेला झालेलं आहे. स्वातंत्र्य काळात ही 1956मध्ये आपण ही बिल्डिंग उभारून तयार केलेली होती आणि विज्ञान कला व वाणिज्य महाविद्यालय 1956 पासून सुरू झालेलं आहे. आणि या माध्यमातून आज आपल्याकडे विविध विषयाची ही सवलत आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देतो. एकूण 14 प्रकारचे आपण UG courses आणि 9 प्रकारचे PG courses आपण उपलब्ध करून देतो. चौथ्या सायकलसाठी नॅक ॲक्रिडेशन आपलं झालेलं आहे. कॉलेज विथ पोटेन्शियल एक्सलन्स आपल्याला मिळालेला आहे. स्टार कॉलेजचा अवॉर्ड आपल्याला मिळालेला आहे. उत्कृष्ट महाविद्यालयाचा अवॉर्ड आपल्याला मिळालेला आहे. तर अशा या महाविद्यालयामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला संधी शिक्षणाची मिळालेली आहे आणि तुम्ही नक्कीच या महाविद्यालयामध्ये चांगलं शिक्षण घ्या, चांगल्या आपल्या कलागुणांनाही वाव द्या. अभ्यासाबरोबर इतर कलागुणांसाठी तुम्ही प्रयत्नशील राहा. वेगवेगळे कलागुण आपल्यामध्ये असतात, परंतु तुम्हाला काही वेळेला संधी मिळत नाही आणि संधी मिळाली तर तिचं सोनं करण्याचं आपण शिका. नेहमी आपण कार्यरत राहून आपापल्या वेगवेगळ्या कलागुणांना आपण जर संधी दिली तर निश्चित आपल्याला पुढे आपल्या करिअरमध्ये त्याचा फायदा होतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.
श्री सद्गुरू गजानन महाराज सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ देवपूर Dhule यांच्या वतीने श्री गजानन महाराज मंदिरात प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने आज सकाळी पालखी मिरवणूक काढण्यात आली. सकाळी श्री गजानन महाराजांच्या पालखीची सुरुवात शहरातील बालाजी मंदिरातून डॉक्टर सुशील महाजन व त्यांच्या सुविद्य पत्नी व संस्थेचे उपाध्यक्ष गोपाळराव केले यांच्या पत्नी सुनंदाताई केले यांच्या हस्ते आरती करून करण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यावरून रात्री 7:30 वाजता मंदिर परिसरात रिंगण होऊन या पालखीचा समारोप होणार. दिनांक 13 ते 19 फेब्रुवारी 2025 दरम्यान अविनाश जोशी यांच्या भागवताचं देखील आयोजन करण्यात आलं आहे.
तसेच गजानन महाराजांचा प्रकट दिवस 20 फेब्रुवारी रोजी असल्याने त्यानिमित्ताने सकाळी 5 वाजता अभिषेक, सकाळी 11 वाजेपासून विविध भजनी मंडळाचे भजन, संध्या कार्यक्रम व दुपारी 12 वाजता शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते आरती करून महाप्रसादाचे वाटप केले जाणार आहे. या धार्मिक सोहळ्याचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष गोपाळराव केले यांच्यातर्फे करण्यात आले आहे.
भगवान गजानन महाराज यांच्या निमित्त 14 वर्ष साजरे होत आहे. या दिनी आज भक्तिभावाने गजानन महाराजांची आरती केली गेली, बालाजी महाराज साखरा घातलं गेलं आणि आज पूर्ण आपली आरती पालखी निघणार आहे आणि पूर्ण धुळ्यात एक चक्कर वापस संध्याकाळपर्यंत या पालखीचं इथं होणार आहे. गंगनाथ गोटे. बापू.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा 19 फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव असल्याने बाजारपेठेतील दुकाने विविध वस्तूंनी नटली आहेत. त्यानिमित्ताने वस्तू खरेदी करण्यासाठी शिवप्रेमींची आतापासूनच दुकानांमध्ये गर्दी होत असल्याचं चित्र आहे. अख्ख्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव 19 फेब्रुवारी 2025 रोजी असल्याने महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमींतर्फे जय्यत तयारी केली जात आहे. शिवजयंती उत्सवाला लागणाऱ्या वस्तू विक्रेत्यांची दुकाने देखील बाजारपेठांमध्ये थाटली आहेत. Dhule शहरातील गल्ली नंबर 4 येथील श्री राजू भावसार फेटेवाले यांच्या तळघरातील दुकानात देखील शिवजन्मोत्सवासाठी लागणारे आकर्षक भगवा ध्वज आदी शोभनीय वस्तू विक्रीसाठी दाखल झाले आहेत. त्यानिमित्ताने वस्तू खरेदी करण्यासाठी शिवप्रेमींची श्री राजू भावसार फेटेवाले यांच्या दुकानात मोठी गर्दी होत असल्याचं चित्र आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. शहादा शहरात भीषण आग, आगीत 10 दुकानांची राख रांगोळी. धुळ्यातील एका उद्योजकाच्या घरात चोरट्यांची हातसफाई. मोहाडीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची 19 फेब्रुवारीला होणार उभारणी. जागेवरच कराचा भरणा केल्याने धुळ्यातील 3 जणांवरील कारवाई स्थगित. धुळ्यातील महिला महाविद्यालयात राष्ट्रीय चर्चासत्र संपन्न.
भगवान विश्वकर्मा यांचा उत्सव उत्साहात साजरा. धुळ्यातील डॉक्टर पारा घोगरे विज्ञान महाविद्यालय येथे वार्षिक स्नेहसंमेलन स्पंदन 2025 कार्यक्रम उत्साहात संपन्न. श्री सद्गुरू गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त धुळ्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. शिवजन्मोत्सवानिमित्त धुळ्यातील बाजारपेठेत शिवप्रेमींची वस्तू खरेदी करण्यासाठी एकच गर्दी. आणि याचबरोबर आता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.